त्रागा डोक्यात राग घालणे. त्राता रक्षण करणारा. त्रिभुवन तिन्ही लोक. त्वचा कातडी. थट्टा मस्करी चेष्टा समूह. थंड शीत गार शीतल. थवा समुदाय घोळका गट चमू जमाव. थोबाड गालपट. दगड पाषाण खडक. दंडवत नमस्कार. दंत दात. दतात उणीव. दंभ ढोंग. दरवाजा दार कवाड. दर्पण आरसा. दागिना अलंकार भूषण. दानव राक्षस दैत्य असुर. दाम पैसा. दाम्पत्य जोडपे पतीपत्नी. दार दरवाजा. दारा पत्नी बायको. दारिद्र्य गरिबी. दास चाकर नोकर. दाहक जाळणारा. दिवस वार वासर अह. दिवस वार वासर दिन अह. दिवा दीप दीपक. दीन गरीब. दुजा दुसरा. दुनिया जग. दुर्ग किल्ला. दुर्दशा वाईट स्थिती. दुर्धर कठीण गहन. दुर्भिक्ष कमतरता. दुर्मिळ मिळविण्यासाठी कठीण. दूध दुग्ध पय क्षीर. दृढता मजबूती. दृश्य देखावा. देऊळ मंदिर राऊळ देवालय. देखत बघत पाहत. देखावा दृश्य. देव सूर ईश्वर अमर निर्जर परमेश्वर ईश. देवाणघेवाण देणेघेणे. देश राष्ट्र. देह शरीर तणू तन काया वपू. दैत्य राक्षस दानव असुर. दैन्य दारिद्र्य. दैन्यावस्था वाईट स्थिती. दौलत संपत्ती धन. द्वेष मत्सर हेवा. धन संपत्ती द्रव्य संपदा दौलत. धनुष्य चाप कोदंड कमठा धनु कार्मुक.
धरती, धरणी, पृथ्वी, वसुंधरा, मही, भूमी, क्षोणी, धरित्री, अवनी, रसा. धर्म, घाम. धवल, पांढरे. धी, बुद्धी. ध्वनी, आवाज, रव. नक्कल, प्रतिकृती. नगर, शहर, पूर, पुरी. नजर, दृष्टी. नजराणा, भेट, उपहार. नदी, सरिता, तटिनी, तरंगिणी, जलवाहिनी. नमस्कार, वंदना, नमन, प्रणिपात, अभिवादन. नर्तिका, नाचणारी. नवनीत, लोणी. नवरा, भ्रतार, वल्लभ, पती, कांत, नाथ, दादला, धव, अंबुला. नातेवाईक, नातलग. नाथ, धणी, स्वामी. नामी, सुंदर. नारळ, श्रीफळ, नारियल. निगा, काळजी. निंद्य, निंदा करण्यालायक. नियम, पद्धत. निर्झर, झरा. निरभ्र, ढग नसलेले. निर्जन, ओसाड. निर्झर, झरा. निर्धार, निश्चय. निर्मळ, स्वच्छ. निश्चय, निर्धार. निष्ठा, श्रद्धा. नीच, तुच्छ, अधम, चांडाळ. नृत्य, नाच. नृप, राजा, भूप, भूपती, भूपाळ, नरेश, महिपती. नेता, नायक, पुढारी. नोकर, चाकर, सेवक, दास. नोकर, चाकर, सेवक, दास. नौदल, आरमार. नैत्य, नव्हे. पंक, चिखल. पंक्ती, रांग, ओळ, पंगत. पक्षी, खग, विहग, विहंग, अंडज, द्विज, पाखरू. पंडित, शास्त्री, विद्वान, बुद्धिमान. पती, नवरा, वर. पत्नी, बायको, अंबुला, अस्तुरी, अर्धांगी, भार्या, कांता, दारा, जाया, सहधर्मचारिणी.
पत्र, टपाल. पर, पीस, परका. पराक्रम, शौर्य, प्रताप, विक्रम, बहादुरी. परार्थ, दुसऱ्यांसाठी. परिमल, सुवास, सुगंध. परिश्रम, कष्ट, मेहनत. परीक्षा, कसोटी. पर्वत, डोंगर, गिरी, अचल, शैल, अद्री. पर्वा, चिंता, काळजी. पल्लव, पालवी, कोवळे पान. पशु, प्राणी, जनावर, श्वापद. पहाट, उषा. पाऊल, पाय, चरण. पाऊलवाट, पायवाट. पाऊस, वर्षा, पर्जन्य. पाखरू, पक्षी. पाडा, अधिवाशांची 10-15 घरांची वस्ती. पाणी, जल, नीर. तोय, उदक. जीवन, सलिल. पय, अंबू. पान, पर्ण, पत्र, पल्लव. पाय, पद, पाद, चरण. पारंगत, निपुण, तरबेज. पीयूष, अमृत. पिशवी, थैली. पित्त, पिवळा. पुंजा, पूजन. पुढारी, नेता, नायक, अग्रणी. पुतळा, प्रतिमा, बाहुले. पुरातन, प्राचीन. पुरुष, नर, मर्द. पुस्तक, ग्रंथ. पृथ्वी, धरणी, जमीन. वसुंधरा, वसुधा. धरा, भूमी, धरित्री. मही, अवनी. भू, क्षमा. उर्वी, कुंभिनी, मेदिनी. विश्वंभरा, क्षिती. पेय, पाणी, दूध. पोपट, राघू, रावा. शुक्र, कीर. प्रकाश, उजेड. प्रघात, चाल, पद्धत, रीत, रिवाज. प्रजा, लोक, रयत, जनता. प्रत, नक्कल. प्रताप, पराक्रम, शौर्य. प्रतीक, चिन्ह, खूण. प्रदेश, प्रांत. प्रपंच, संसार. प्रबंध, व्यवस्था.
प्रवास, सफर, फेरफटका, पर्यटन. प्रवासी, वाटसरू, पांथस्थ, मार्गिक. प्रवीण, निपुण, कुशल, हुशार, पटू, तरबेज, निष्णात. प्रसिद्ध, प्रख्यात, नामांकित, ख्यातनाम, विख्यात. प्राची, पूर्व दिशा. प्राचीन, पूर्वीचा, पुरातन, जुनाट. प्राण, जीव. प्रात:काळ, सकाळ, उषा, पहाट. प्रामाणिकपणा, इमानदारी. प्रारंभ, सुरुवात, आरंभ. प्रार्थना, स्तवन. प्रासाद, वाडा, मंदिर. प्रेम, प्रीती, माया, जिव्हाळा.